नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरातील शहापूर पोलीस स्टेशन आवारामध्ये आणि या ठिकाणी अ, रमाबाई ब्रिगेडच्या वतीने ज्योतिताई गायकवाड यांचं अ, आमरण उपोषण सुरू आहे. आणि या आमरण उपोषणाचा मुख्य अ, हेतू असा आहे की अ, शहापूर तालुक्यातील अ, जे पोलीस स्टेशन नादुरुस्त आहे, ज्या ठिकाणी सोयी सुविधा नाही, अ, त्या तातडीने अ, कराव्या आणि अ, सुसज्ज असे पोलीस स्टेशन अ, तयार करावे. अ, तिथे येणाऱ्या नागरिकांना व तेथील कर्मचाऱ्यांना ज्या काही अ, समस्यांना सामोरं जावं लागतं त्या सोडवण्यात याव्या, यासाठी रमाबाई ब्रिगेडच्या वतीने हे आमरण उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. आज सकाळीच हे आपो आमरण सु उपोषण सुरू झालं आहे आणि ह्या अ, उपोषणाने अ, शहापूर तालुक्यातील वासिंद, शहापूर, किन्हवली, कसारा, खर्डी पोलीस ठाण्याची अ, नूतनीकरण होण्याकरता प्रस्ताव मंजूर करा मंजूर करावा व त्यापूर्वी दुरुस्ती व्हावी, पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी, छतांवर पत्रे बसवावे, शौचालय अ, बनवावे व त्याची निगा राखावी, नागरिकांना बसण्याची व्यवस्था व्हावी, कायमस्वरूपी वीज पुरवठा मिळावा, कर्मचाऱ्यांना राहण्यास असलेले वसतिगृहाची दुरुस्ती व्हावी, अशा अनेक मागण्या अ, घेऊन अ, या अ, रमाबाई ब्रिगेडच्या ज्योतिताई गायकवाड या आमरण उपोषण करत आहेत शहापूर पोलीस स्टेशनच्या समोर. आणि आपण हे संपूर्ण अ, समोर पाहत असेल हे दृश्य आमरण उपोषणाचं. आपण आता पाहिलं तर अ, रमाबाई ब्रिगेडच्या अ, ज्योतिताई गायकवाड ह्या अ, आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्यासोबत रमाबाई ब्रिगेडच्या सर्व महिला सदस्य आहेत. अ, अनेक अ, जणांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. शहापूर पोलीस स्टेशनसमोर ते आता अ, उपोषण करतात आमरण. अ, त्यांच्याकडनं जाणून घेऊ आपण नेमकं काय अ, हे उपोषण आहे. ताई, अ, आपण आमरण उपोषण करताय, अ, त्याच्यावर लिहिलं गेलेलं आहे की शहापूर तालुक्यातील अ, सर्व पोलीस स्टेशन आणि तेथील कर्मचाऱ्यांना चांगल्या सुविधा मिळावा, सुसज्ज असे पोलीस स्टेशन व्हावे. काय नेमकी मागणी आहे आणि क- कशा संदर्भातले हे उपोषण आहे?
उपोषण असं आहे भाऊ की आज अ, अनेक वर्षापासून हे पोलीस स्टेशन पाहतोय आम्ही, तिथली दुरअवस्था बघवत नाही आणि या पोलीस स्टेशनमध्ये कुठल्याही प्रकारची सुखसोयी नाही आहे. सुखसोयी ही सामान्य माणसाला असणं गरजेची आहे. आणि ह्या तालुक्याच्या ठिकाणी चार पोलीस स्टेशन आहेत, त्या चारही पोलीस स्टेशनची एकच अडचणी आहेत की बाबा इथे शौचालय नाही, कुठल्याही प्रकारचं पाण्याची पिण्याची सोय नाही आहे. एवढंच नव्हे तर दरवर्षीप्रमाणे अक्षरशः ताडपत्री टाकायला लागतात. त्यामुळे ह्यावेळेस आमचं उपोषण अशा पद्धतीचं केलं की आम्ही कुठल्याही प्रकारचं स्टेज, मांडव किंवा बसायला व्यवस्था केली नाही. ताडपत्रीवरती आम्ही स्वतः बसलो का तर आमच्या पोलीस स्टेशनवरती ताडपत्री टाकली जाते आणि सरकार निध्या कसल्या देतात पोलीस दुरुस्त करण्याच्या, बिल्डिंगी बांधण्याच्या, त्या निध्या जातात कुठे? त्याचं निदर्शनामध्ये मला आम जनतेपरतून आणून द्यायचं होतं. आणि इथल्या अधिकाऱ्यांनी, जे पी डब्ल्यू टीचे अधिकारी आहेत, त्यांनी तात्काळ ह्या उपोषणाकडे लक्ष दिलं आणि त्यांनी आश्वासन पत्रक आपल्याला दहा दहा ते वीस दिवसाची मुदत मागितलेली आहे. आम्ही तात्काळ या ठिकाणी दुरुस्त करून तुम्हाला बनवून देत आहोत. नाही झाला तर तुम्ही आमच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल करू शकता.
आपण पाहिलं असेल की आता अ, म- सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि अ, त्यांनी भेट दिलेली आहे आणि ते ह्या उपोषणाची दखल घेत आहेत आणि अ, संबंधित अ, या ज्या काही विषयांवरती चर्चा सुरू आहे आणि हे उपोषण अ, लवकरात लवकर मार्गी लागेल असं आता आपल्याला दिसून येत आहे.